शहादा बस आगारातील व्यवस्थापकांचा मनमानी कारभार करत असल्याची कर्मचाऱ्यांनी सांगितली आपबीती. महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळ शहादा बस आगाराचे व्यवस्थापक हरीश भोई हे आल्यापासून कुठल्या ना कुठल्या कारणास्तव नेहमीच चर्चेत असतात. या अनुषंगाने आगारातील वाहक व चालक यांना नेहमीच तिरस्काराची वागणूक देत असतात. त्यांच्या या वागणुकीला कर्मचारी गुपचूप सहन करतात, कारण व्यवस्थापकांचा विरोध केल्यास आपल्यावर कार्यवाही होऊन नोकरी धो धोक्यात येणार या भीतीने आपापसात चर्चा करून नाराजगी व्यक्त करून शांत बसतात. पण नुकतेच आगार प्रमुख यांच्या वागणुकीला कंटाळून काही कर्मचाऱ्यांनी आपली आपबीती सांगितली, ती म्हणजे कर्मचाऱ्यांना वैद्यकीय कारणासाठी वैद्यकीय रजा देत नसल्याच्या तक्रारी वाहक आणि चालकांनी केल्या आहेत. शहादा आगारातील आतिश पवार हृदयविकारासंदर्भातल्या चाचण्या पॉझिटिव्ह आल्यानंतर आधी उपचारासाठी त्यांना नाशिकला महिन्यातून तीन ते चार वेळेस जावे लागत असे. मात्र व्यवस्थापक गेल्या तीन महिन्यापासून ते रजेचे अंज मात्र व्यवस्थापक गेल्या तीन महिन्यापासून ते रजेचे अर्ज मंजूर करत नसल्याची तक्रार आतिश पवार यांनी केली आहे. तर एस टी कर्मचाऱ्यांकडून दोन हजार ते पाच हजार रुपये घेऊन काम करत असल्याचा आरोपही कर्मचारी उघड उघड करीत आहेत. अशाच तक्रार अनेक कर्मचाऱ्यांसोबत होत असून कर्मचाऱ्यांना कारवाईची भीती दाखवली जात असते, त्यामुळे कर्मचारी दबावात काम करत असल्याचा आरोप काही कर्मचाऱ्यांनी केला आहे. तर आगार प्रमुख यांनी सूड घेण्यासाठी जमा केलेले तिकीट मशीन गहाळ झाल्याचा आरोप करून तब्बल अडतीस दिवसांचा खाडा लावून माझ्यावर अन्याय केला असल्याचा आरोप शहादा आगारात वाहक म्हणून कार्यरत असलेले रविदास वसंत खाळे यांनी केला आहे. यावरून नंदुरबार जिल्ह्यातील वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सदर आघाडी व्यवस्थापकाची भेट घेऊन कर्मचाऱ्यांना होत असलेल्या त्रास संदर्भात जाब विचारत चांगलेच धारेवर धरले. न्यूज एटीन महाराष्ट्रासाठी मुख्य संपादक विश्राम मावची, शहादा.
मी वंचित बहुजन आघाडीच्या नंदुरबार जिल्हा उपाध्यक्ष. आमच्याकडे या एस टी महामंडळाची तक्रार आलेली होती आणि ते तक्रारी आम्ही विचारपूस करून इकडे एस टी डेपोमध्ये आलो. आल्यानंतर आम्ही साहेबांना भेटायला गेलो. कुणीतरी भोई म्हणून आहे आणि कुणी पाटील आहे, ते यासनी काही जे का बुवा आम्ही असं विचारायला गेलो तर हा वारंवार असं करतो, हा तसं करतो. ते म्हणा एक सांगा ना मतलब आहे की भोईले बी नाही पाटीलले बी की जर तुम्ही समोरवालाले जर इथली तकलीफ आहे, तो अर्जने अर्ज देत, तो अर्ज त्यांना पास नाही करतच. आई जर तुम्ही कंडिशन जर होई तुम्ही अशी जातीवादनी. आणि दुसरी गोष्ट एक की खेडापाड्यांना गाड्या बंद करा ना, त्या ड्रायव्हर कंडक्टर सांगा ना, तू इकडं जा, तू तिथं जा, हा फलाना जा, म्हणजे जान बजाई खेळांना गाड्या बंद करीत नाही, खेडावाला असले तकलीफ देवानं. आई काम पाटील आणि भोई म्हणीस नाही, या ज्या दोन साहेब आहेत यासने जे आज जातीवाद चालू आहे यासले म्हणजे एक विनंती आहे की तुम्ही समाजनी आटे ड्युटी करा. पहिलेच भोईवर अँटी करप्शन मा अटकेला आहे तो, त्यांनावर एक केस चालू आहे तो भोई साहेबवर, आणि तो कोण पाटील आहे आखो. यातले एकच सांगणं आहे म्हण की तुमले जर या शहादा डेपोना जर कारभार करा ना होई, आमनं एक ते शहादानं नाव एस टी महामंडळनं एक नंबरवर चाली राहणं आणि एक नंबरवर जर नाव चाललाय ना त्याला जर झिरोवर लावण्याचा प्रयत्न करशात ते आमना सारखी जी पब्लिक आहे आणि हे वंचित बहुजन आघाडी आहे, आणि वंचित बहुजन आघाडी कधी असं खपी नाही आणि कधी जास्त काम कर तर तुम्ही गेटनी बाहेर निघीस देखाडा. तुम्ही एसट्या काय करतात आणि पैसा का रे राजा लेवाना बी पैसा मागतात, लाजा वाटायला जे होत ना तुमले पगारा नाही भेटतस का? हा तुमले पगारा लिस्ट बी तुम्ही कोण पाय हजार रुपया कोण पाय पाच हजार बदले काय बा माग तुला ड्युटी पण देऊ, अमुक ड्युटी देऊ, हजार रुपये दे, पंधराशे रुपये दे, दोन हजार दे, हे काय लावून ठेवलेलं आहे तुम्ही? हे बंद करा. आणि हा जो भोई आहे कोणी अँटी करप्शन मध्ये पहिलेच अटकलेला आहे त्याच्यावर बघा काही जे कारवाई करायची असेल ते करा. कोणीतरी मंत्री होईना तो एस टी महामंडळना, राज्य परिवहन महामंडळना कोणी काय होईना तर त्याला मी एक सांगतो मंत्रीले की तू देख रे आटे ढुके पाडीस नी, तू काय वाटना तटे. आणि आज जर एक जर असं जर चाली तर मी वंचित नाही करत. एक तुमले सांगी देवस की मी आणि म्हणा वंचित आणि आमना बाळासाहेब आम्ही जर तुमने मागे लागलो ते काय करसूत नाही काय नाही. आणि आम्ही जर उपोषणले बटनूत ना ते तुम्हाला तमाशा चालू कर दिसूत. आणि एक ध्यानमा ठेवा भोई साहेब, पाटील साहेब, यांना आज नंतर कधी तुम्ही काही बी कधी आमना कुठलाही कर्मचारीसले कुठलाही असो तो कुठलाही जातीना असो काही बी असो, फक्त आमना नजर समोर तो एक ड्रायव्हर आणि एक कंडक्टर आहे, त्यांनी जात नाहीये, एक ध्यानमा ठेवानं. आणि जर कधी कोणी असे अन्याय अत्याचार करत होय ते आम्ही त्यांना टांगड्या तोडाशिवाय राहत नाही. एवढा दोन शब्द बोलतो आणि थांबवतो.